मराठा आरक्षणाची मागणी ही काही आजची नाही. मागच्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाची मागणी त्या ठिकाणी होते. परंतु अनेक वेळेस आपण बघतो की जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार त्या ठिकाणी समोर येते, तर वैयक्तिकपणे आदरणीय देवेंद्रजींवर कुठेतरी टीका करून अनेक वेळेस अशी शंका येते की केवळ देवेंद्रजींना टार्गेट करण्याकरिता या पद्धतीचं आंदोलन करण्यात येते का, असं देखील त्या ठिकाणी वाटते. परंतु आपल्याला लक्षात येईल की देवेंद्रजी पदावर आल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवले.
तुम्ही बोलले की मनोज जरांगेंना रसद कोण पुरवते हे आमच्या नेतृत्वाला माहित आहे. सरकारच्या आतमध्ये लोक आहे की सरकारच्या बाहेरचे?
हे योग्य वेळी सांगण्यात येईल.
सुप्रियाताई गेल्या होत्या जरांगे पाटील यांना भेटायला, त्या तिथून परतत असताना आंदोलकांनी त्यांना घेरलं, पवारांविरुद्धही घोषणाबाजी झाली. काय म्हणजे सरकार?
बरोबर आहे, कारण त्या ठिकाणी 2 दिवसाआधी पवार साहेबांनी म्हटलं की घटनात्मक बदल करून त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे. ते स्वतः इतके वर्ष सत्तेमध्ये होते, स्वतः पदावर होते, त्यावेळेस त्यांनी हा विचार केला नाही. स्वतः ते मराठा समाजाचे आहे आणि आता जेव्हा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी भूलथापा करून मराठा समाजाच्या भावना भडकविण्याचा प्रयत्न हा पवार साहेबांच्या माध्यमातून झाला आणि हे लोकांना त्या ठिकाणी लक्षात आलं, त्याच्यामुळे सुप्रिया ताईंना त्या ठिकाणी त्या लोकांनी हाकललं.
सर, जरांगे यांनी ऑलरेडी सांगितलं होतं की मी येणार आहे, मुंबईला येणार आहे. तर आपण थोडं अंडर एस्टिमेट केलं का त्यांना? म्हणजे कारण आता तिथे जरा कायदा सुव्यवस्थेची इश्यू झालेला आहे. जी आम जनता आहे त्याला आता त्रास होतोय. 1, 2, 3 दिवस जसं जसं हे वाढेल, त्रास वाढेल. तुम्ही जरा अंडर एस्टिमेट केलं असं वाटतं?
सर, इसमें मानसून का पीक है, गणपति का सीजन ऐसा आप होम मिनिस्टर सर, ऑलरेडी आपको पुलिस कंट्रोल में आप ये गणपति इसमें ऑलरेडी बिजी है और एकदम पीक मानसून है, ऐसे समय पे आपने कैसा अलाउ किया तो मुंबई आने के लिए?
गणपती. आपण सर्वजण जाणतो की गणेश उत्सव हा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतो आणि विशेष करून मुंबईत जर आपण बघाल तर गणेश उत्सवाच्या वेळेस एक वेगळा उत्साह त्या ठिकाणच्या जनतेमध्ये असतो. हे देखील बरोबर आहे की आता मान्सूनचा देखील सीझन त्या ठिकाणी आहे. असं असताना देखील मराठा समाजातील लोकांनी जरांगे पाटलांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी मोर्चा आणला. आपण त्यांना संख्येची देखील त्या ठिकाणी अट घातली होती, परंतु त्याच्यापेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी आले. सरकारची भूमिका हीच आहे की सामंजस्याच्या त्या मार्गातून त्या ठिकाणी काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, तोडगा निघाला पाहिजे, म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी येऊ दिलं.
या याच्यामध्ये
तर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जवळ आहे, त्याच्यामुळे जरांगे पाटील करत आहे असं तुम्हाला वाटते?
कदाचित असं देखील होऊ शकते की येणारा केवळ पॉलिटिकल अजेंडा लक्षात ठेवून ह्या पद्धतीनं आंदोलन, जेव्हा निवडणुका काहीतरी असल्या की अशा पद्धतीचं आंदोलन उभं करणं आणि माननीय पवार साहेब किंवा उद्धव ठाकरे यांनी अशा पद्धतीची बयानबाजी करणं याला दुजोरा देता येईल.
आणि.